LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
ऑल इंडिया मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन म्हणजे एम I am पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब आणि महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माजी खासदार सय्यद इम्तियाज जलील साहेब यांच्या नेतृत्वाखाली पश्चिम महाराष्ट्रातील सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये पाच आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाच अशा एकूण दहा विधानसभा मतदारसंघामध्ये एम I am पक्षाच्या वतीनं आपण उमेदवार उभे करणार आहोत. आणि त्या दृष्टिकोनातून पक्षाच्या वतीनं उमेदवारी मागण्याकरिता जे फॉर्म आज उपलब्ध झालेले आहेत आणि आज आम्ही सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या मतदारसंघातील आमच्या इच्छुक उमेदवारांना, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आज फॉर्म आम्ही दिलेले आहेत. तरी मी काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल किंवा बाकीचे जातीयवादी विचारसरणी सोडून असणारे जे काही समविचारी पक्ष असतील, या पक्षातील नाराज पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आवाहन करतो की सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील दहा मतदारसंघामध्ये एम I am पक्ष हा ताकदीनं येणारी दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक लढणार आहे आणि या विधानसभा मतदारसंघांमध्ये जे इच्छुक उमेदवार असतील त्या सर्वांनी उमेदवारी अर्ज जर भरायची इच्छा असेल तर कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष इम्रान संधी असतील, सांगलीचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी असेन, माझ्या कार्यालयामध्ये अर्ज उपलब्ध आहेत, तरी ते अर्ज आपण घेऊन जाऊन आपले उमेदवारी अर्ज भरून आणून द्यावे. आणि येणारी दोन हजार चोवीसची निवडणूक ही आरपारची लढाई असणार आहे. दलित मुस्लिमांच्यावर होत असलेल्या अन्याय अत्याचाराच्या विरोधातली लढाई असणार आहे. त्यामुळं खासदार असदुद्दीन ओवैसी साहेबांच्या सडेतोड भूमिकेला आणि सय्यद इम्तियाज जलील साहेबांच्या अभ्यासू भूमिकेला समर्थन म्हणून या सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे आमच्या विचाराशी समरस असतील अशा इच्छुक उमेदवारांनी आमच्याशी संपर्क साधून पक्षाचे उमेदवारी अर्ज तात्काळ भरण्या भरून द्यावे अशी मी विनंती करतो. जय भीम, जय भीम, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.